अ, दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत अ, दोन अनोळखी इसमांनी एका व्यक्तीला म्हणजे कंप्लेनंटला बारा लाखा रुपये बारा लाखामध्ये सातशे दिरम देतो असं सांगून ते त्याचा विश्वास संपादन केला. संबंधित कंप्लेनंटनी त्याला चार लाख रुपये दिले आणि त्यानंतर हे जे दोन संशयित आरोपी होते यांनी फिर्यादीला नोटांचे बंडल दे- दाखवून दिरम दिले असं दाखवून भासवलं आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की हे कागदाचे पेपर्स आहे, दिरम नाही आहे. यातून त्याची फसवणूक झाल्याचं कळालं आणि त्यांनी दिलेल्या कंप्लेंटवरून मानपाडा पोलीस ठाण्यातील डिटेक्शन ऑफिसर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानपाडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोपींचा शोध घेतला. दोन्ही आरोपी मिळून आलेले, त्यांचा एक आरोपी फरार आहे अद्याप. त्यातील आरोपींचे नाव आहेत मोहम्मद सोहेल हसमुद्दीन शेख, वय तीस वर्ष व मोहम्मद अबुबकर रज्जाक चौधरी, वय एक्केचाळीस वर्ष. हे मूळचे पश्चिम बंगालमधील आहेत आणि सध्या नेवाळी येथे चाळीमध्ये भाड्याने राहतात.
तर या यांच्यावर याआधी देखील अशा प्रकारचे काही गुन्हे दाखल आहेत?
यापूर्वीचे आम्ही तपासले हे गुन्हे, अजून आमचा तपास चालू आहे. अजून काही नवीन बाब आम्हाला निष्पन्न झालेली नाही.